नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कॉटनचा प्लॉट पाहण्यासाठी आलो होतो. आपल्यासमोर हे 2 एकर क्षेत्र आहे आणि या 2 एकर क्षेत्रामध्ये शेतकऱ्याने जवळपास दोन वेगवेगळ्या व्हेरायटीची लागवड केलेली आहे. आणि या कोणकोणत्या व्हेरायटी आहेत, किती तारखेला त्यांनी लागवड केली आणि कशा प्रकारे सध्या ऑन फील्ड त्यांचं व्यवस्थापन चालू आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तो कितने पैकेट है अपने ये लगे हुए?
चार.
चार पैकेट है. कितने बाय कितने के अंतर पे है? दो दो तास में कितना अंतर है?
4 फुट का.
4 फुट का. और दो पेड़ में?
1.5 फुट का.
1.5 फूट का. बघा, दोन तासातलं अंतर आहे येथे 4 फूट आणि बरोबर आहे, चार पॅकेट येथे त्यांनी लागवड केली आहे. कौन कौन सी व्हेरायटी है ये?
एक सुपर कॉट है आणि एक वो 6x3.
659 आहे, कन्फर्म? चला, ते सध्या सांगत आहेत की दो सुपर कॉट होंगे फिर और दो 659. तर दोन सुपर कॉट आणि दोन 659 आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण विचारूया की कितने तारीख को लगाए थे अपन ने?
ये 10/6/25.
बरं, 10 जूनला याची लागवड झालेली आहे. ठीक है. अभी तक कितने बार खत दिए इसको?
दो बार.
दो बार दिए. और कितने बार इसमें से जो बीच में से जो अपन बखर चलाते, वाही जिसको बोलते, ये कितनी बार करे?
दो बार.
ये भी दो ही बार करे. और कितने बार स्प्रे हुए इस पे? फवारनी कितने बार हुई?
तीन बार.
तीन बार. कितने कितने दिन के अंतर पे?
15-20 दिन के अंदर.
15-20 दिन के अंतर पे. तो चलो, ठीक आहे. तर जवळपास शेतकरी बंधूंनो, आज ज्या तारखेला मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे, म्हणजे हे प्लॉट पाहण्यासाठी मी आलो होतो, ती तारीख आहे 4 ऑगस्ट 2025 आणि लागवड याची झालेली आहे, ती लागवड झालेली आहे बघा जून महिन्याच्या 6 तारखेला, बरोबर?
10, 10.
नाही, जून महिन्याच्या 10 तारखेला. म्हणजे June to July, July to August. अजून हे प्रॉपर 2 महिन्याचाही झालं नाही आहे. 2 महीने हुई नहीं ना अभी लगाने को? क्या हो गए?
नहीं.
नाही. तर 2 महिनेही याचं वय नाही आहे. तीन फवारण्या यांनी इथे केलेल्या आहेत आणि या प्लॉटमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला मित्र कीटकसुद्धा पाहायला मिळाले. हे बघा, आपल्यासमोर हे जे कीटक आहे, हे मित्रकीट आहे. तरी बंधूंनो, आज आपण प्लॉट पाहायला आलो होतो. या प्लॉटचे ओनर आहेत तौफिक शाह, महमूद शाह. त्यांचं इथे 2 एकर क्षेत्र आहे. या 2 एकर क्षेत्रात त्यांनी चार पॅकेट कॉटनची इथे लागवड केलेली आहे बघा. आणि व्हेरायटी कोणती आहे तेही त्यांनी सांगितलं. सध्या 2 महिन्याही या प्लॉटला झाले नाही आहे. दोन खताचे डोस झाले आहेत, दोन वाही आणि असं सध्या इथे विडिंग म्हणजे तण नियंत्रणाचं काम सुरू आहे. ते इथे मॅन्युअली करत आहेत. तर या प्लॉट संदर्भात पुढचं अपडेट बी आपण नक्की घेऊ आणि तुमच्यासोबत शेअर करू.